टिपू सुलतान जयंती धामणगाव बढे येथे उत्साहात साजरे. भारताच्या स्वातंत्र्यासाठी ब्रिटिशांविरुद्ध लढणारे पराक्रमी योद्धा, म्हैसूरचे शूर शासक टिपू सुलतान यांच्या जयंतीनिमित्त धामणगाव बढे येथे कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात नागरिकांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती पाहायला मिळाली. कार्यक्रमाची सुरुवात प्रार्थना व टिपू सुलतान यांच्या प्रतिमेला माल्यार्पण करून करण्यात आले. यावेळी म्हैसूरचा वाघ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या टिपू सुलतान यांच्या पराक्रमाची उजळणी करण्यात आली. 1750 मध्ये जन्मलेल्या टिपू सुलतान यांनी सर्वप्रथम महिलांना स्तन ढाकण्याचे अधिकार प्रदान करून दिले व ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीला चार युद्धांमध्ये भक्कम प्रत्युत्तर दिले. आधुनिक तोफखाना व रॉकेट तंत्रज्ञानाचा वापर करण्याचे श्रेय त्यांना जाते. 1799 मध्ये श्रीरंगपट्टणमच्या युद्धात लढता लढता त्यांनी देशासाठी वीरगती स्वीकारले. वक्त्यांनी या प्रसंगी सांगितले की देशाची स्वाभिमानाने रक्षा करणाऱ्या वीरांमुळे आजचे स्वातंत्र्य मिळाले आहे. तरुणांनी त्यांचा आदर्श घेणे गरजेचे आहे. सामाजिक कार्यकर्ते, धर्मगुरू, युवक व नागरिक यांची उपस्थिती लक्षणीय होती. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी आयोजकांनी विशेष परिश्रम घेतले.